ही मॅच आहे ती उद्याच्या शेड्यूलमध्ये होती.
होय ना.
हां, आज खेळून घेतात, त्यामुळे मला वाटलं संपलंय काय.
एका दिवसात गोंधळ गेला ना पावसानं आहे.
होय,
कॉमेंट्री बरोबर नाही, त्यामुळे गर्दी नाही.
कॉमेंट्री कशी हे पाहिजे.
सुजली पाहिजे.
हां, तर हा आपला रम्या तरी चांगला करतो खूप. रम्या आहे ना, रम्या चव्हाणला बोलला तरी तो चांगला करतो.
हां,
किंवा सिद्दीकला तरी पाठवाय बोला पाहिजे, भारी करायचं.
ती मेमरी लावायला
कारण गेल्या वर्षी बोला तो हा बोला होता ना मालवणी, तो पण चांगला होता.
त्या मॅच मॅच चिकटली पाहिजे रे, तो मजा आहे.
हम्म
आणि यांचा खेळ कसं झालं ना, बॉन्सचा विषय नाही. सिंगल पाया बॉल जर लावता आले पहिल्या कशा टिवटेवाडी खडकेवाडी
हम्म
सिकंदर आणि
भांडणं व्हायची, पण त्या मॅच व्हायचं सांगून बॉल राहायचा.
हां,
इंजमाम आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी ट्रॅकवर आकाश. पहिला चेंडू इथे मात्र सिकंदरसाठी आपल्याला पाहायला मिळते. आणि स्वीप घेण्याचा प्रयत्न, आगळा वेगळा प्रयत्न इथे मात्र जरूर झालाय. कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वासाने इथे फटकेबाजी करावी लागेल.
किपर लक्षात नाही,
सलामीचा फलंदाज म्हणून मॅचच्या आतमध्ये दाखल झालाय.
लक्षात नाही.
पॉपिंग क्रीज पूर्णपणे सोडले आणि पुढे उभा राहिलाय. जसा विराट कोहली राहतो पूर्णपणे क्रीजच्या बाहेर.
डेंजरस रॉक्स आणि रॉयल एट्स आता चालू आहे.
इथे मात्र पंचांचा 2 धावांचा इशारा येते, म्हणजे वाईट बॉल घोषित केला गेला.
ही मॅच उद्याच्या शेड्यूलला होती, पण आज खेळून घेत आहेत.
प्लस 1 धाव असे एकूण 2 धावा.
काय
या 2 धावांच्या मध्ये धावसंख्या 2 आपल्याला पाहायला मिळते.
दारात कडी लावली मग
सिकंदर
स्वयं
आपल्याला पाहायला मिळेल. हा चेंडू जाईल घोषित क्षेत्राच्या दिशेने. धावसंख्या 1 ने भर पडते, धावसंख्या 3. चांगली सुरुवात इथे मात्र सिकंदर यानं करून दिली आहे आपल्या संघासाठी. आकाश याला इथे मात्र चांगली कामगिरी करायची आहे रॉयल एट्स संघासाठी. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅट बॉलचा संपर्क इथे पुरेसा होत नाहीये. धावसंख्या जर पाहिली की जाऊन पोहोचेल 4 वर. पहिले पहिले षटक इथे मात्र हाताळत असताना आपण पाहतोय तर मात्र आकाश
आज लाईव्ह नव्हती म्हणजे आज नेटवर्कचा प्रॉब्लेमच आहे, त्यामुळे ज्या ज्या वेळेला नेटवर्क येतं त्या त्या वेळेला लाईव्ह चालू करतोय.
आजच्या रजनीतील महत्वपूर्ण लढत रॉयल एट्स साठी आपल्याला पाहायला मिळते. लीग टेबल मधील शेवटचा सामना आपल्याला पाहायला मिळेल.
आता पण नेटवर्क खूप स्लो आहे,
इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण जरूर झालंय, पंचांकडे पाहिले जाते.
त्यामुळे कमी क्वालिटीमध्ये आता लाईव्ह करतोय.
हा चेंडू इथे मात्र निर्धाव पाहायला मिळेल. धावसंख्या 4. तेच तर्रार गोलंदाजी इथे आपल्याला पाहायला मिळाली. आकाश पुन्हा एकदा इथे पाहायला मिळतोय.
रिव्हर्सचा फटका इथे खेळण्याचा प्रयत्न. नो बॉलचा सिग्नल पंचांकडून येत असणार. प्लस एक धावा, अशा एकूण 2 धावा. या 2 धावांच्या मदतीने धावसंख्या पुढे आहे. धावसंख्या 6 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी इथे मात्र करावी लागेल, प्रयत्न करावे लागतील आपल्या संघासाठी. सिकंदर इथे मात्र उलट्या पुलट्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळाला. पुन्हा एकदा हा चेंडू चांगला आहे, कमबॅक केलं जाते. एक चेंडू इथे शिल्लक असेल. पंचांकडे पाहिलं, पंचांनी सांगितलंय अजूनही एक चेंडू शिल्लक आहे. ओव्हर the विकेटने सिकंदरसाठी चालाकी दाखवली गेली आहे शेवटच्या चेंडूवर इथे मात्र. वा सिकंदर, आता उलट्या पुलट्या बॅटने तुम्हाला खेळायचं नाहीये, तुमच्यासाठी पारितोषिक लागू आहे. धावसंख्या 7 आपल्याला पाहायला मिळाले पहिल्या ओव्हर नंतर.
क्वालिफाईड कोणती झालं ते बघायला पाहिजे होतं.
सिकंदरसाठी पारितोषिक NHD अध्यक्ष गुड्डूजी वादक साहेब यांच्याकडून प्रत्येक चौकारासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे. पायावर चेंडू आदळलाय, एक धाव इथे मिळतीये. गोलंदाजी मार्कवर सोहम दाखल झालाय. या सोहम याची गोलंदाजी चांगली आहे, त्यामुळे इथे मात्र हात खोलण्याची संधी दिली जाईल का? इंजमामचा पहिला चेंडू इथे मात्र दणकेदार फटका आहे. एक धाव इथे मिळताना पाहायला मिळाले. 100 रुपये इथे मात्र खिशात जातील का हे पाहावं लागेल सिकंदर याच्या. इथे मात्र पुढे येऊन खेळण्याचा अगदी बॅटची कडा घेतली, त्यानंतर चेंडू पायावर आदळला. पॉईंट क्षेत्रामध्ये हा चेंडू पाहायला मिळाले. धावसंख्या 10. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा इथे घेतली, एका बॉक्ससाठी अपील केले गेले. आत्मविश्वास थोडासा कमी पाहायला मिळालाय, परंतु पंच पॅनल एकत्र येईल, चर्चा करेल, त्यानंतर याचा निर्णय दिला जाईल.
सोहम बोरकर मित्रा, तुझे काल मी कमेंट्स वाचल्या, जरा वाईट वाटलं, कारण माझा पण नाईलाज असतो, कारण नेटवर्क असेल तरच लाईव्ह तुम्हाला क्लिअर दिसेल आणि नेटवर्क काय मग त्याला मी काय करू शकत नाही, माझा नाईलाज असतो.
विकेट मिळते, माघारी परतावं लागेल इंजमामला.
नेटवर्क जर चांगलं नसेल तर माझा काही मी काय करू शकत नाही, त्यामुळे लाईव्ह नेटवर्कवरच अवलंबून असतं आणि नेटवर्क चांगलं असेल तरच लाईव्ह तुम्हाला क्लिअर बघायला मिळेल. आता पण नेटवर्क खूप डाऊन आहे, तर सुद्धा मी तुम्हाला पाहण्यासाठी मी लाईव्ह करतो आहे.
सो आपल्या संघासाठी मोठा फटका इथे मात्र खेळला गेलाय. पंचाकडे नोची दाद मागितली गेली आहे, परंतु पंचांवर दबाव नसेल. सो पुन्हा एकदा इथे विकेट मिळते, बॅक टू बॅक इथे विकेट आले. Thank you music.
Thank you. पहिली पहिली हॅट्रिक ते या स्पर्धेत नोंदली जाते सोम याच्या खात्यावर. लागोपाठच्या 3 विकेट इथे मात्र सोम याने पूर्ण केली आहेत. हॅट्रिक पूर्ण झाली. धावसंख्या पाहायला गेली 10 धावा. 2 ओव्हरचा खेळ पूर्ण झालाय. आकाश इथे पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. ओव्हर the wicket, मोठा फटका, इथे मात्र विकेट मिळते आहे. विकेट क्रमांक 4 पार दाखल झालाय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. 10 धावांवर 4 विकेट इथे पाहायला मिळते. पार्थ कशी फटकेबाजी करेल याकडे. आकाश इथे मात्र आपल्या संघासाठी 5 साठी सज्ज होईल. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. नो बॉलचा सिग्नल पंचांकडून आलाय जरूर. धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्या 2 पुढे जाते. 12 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओव्हर the विकेटने इथे मात्र आकाश पुन्हा एकदा सज्ज होईल आपल्या संघासाठी. पायावर चेंडू आतळलाय जरूर, तोपर्यंत एक धाव पूर्ण केली जाते. एका धावच्या मध्ये धावसंख्या पुढे जाईल. 13 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळते. ओव्हर the विकेटने चांगलं क्षेत्ररक्षण, यष्टांच्या मागे यष्टरक्षक अभि आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या 14. तिसरी ओव्हर आपण पाहतोय. आकाशाच्या ते सोपावली गेली आहे. रुपेश ऑन स्ट्राईक असेल. हलक्या हातानं फक्त दिशा दिली गेली आहे. सहजरित्या चेंडूवर आलाय. धावसंख्या 15 वर जाऊन पोहोचेल. षटक क्रमांक 3 मध्ये आतमध्ये दाखल आहे. न्यू हनुमान दिवटेवाडी आयोजित प्रकाश जोरदारी भव्य अंडा प्रीमियर लीग. हा चेंडू घोषित क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या 16.
सुपर ओव्हर आता खेळवणार आहेत की
नाही,
आता फक्त आपल्या केली आहे जरूर.
त्यांच्यात काय तरी
आकाश मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झाला. क्षेत्ररक्षण होते. एक धाव तिथे पूर्ण केली गेली आहे. 3 ओव्हरचा खेळ पूर्ण होत असताना धावसंख्या 17 आपल्याला पाहायला मिळतील. मिजान गोलंदाजी मार्कवर चौथं षटक हाताळण्यासाठी पार्थ ऑन स्ट्राईक असेल. पॉइंटमध्ये क्षेत्ररक्षण केले जाते. धावसंख्या 18 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. चौथं षटक मार्गस्थ केले गेले. 18 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. रॉयल 8 संघ गोलंदाजी करताना एक धाव इथे मिळते आहे. धावसंख्या 19. हलक्या हाताने फक्त स्ट्राईक रोटेट वारंवार करताना पाहायला मिळेल. चांगलं क्षेत्ररक्षण स्वतः कर्णधार राज आपल्याला पाहायला मिळालाय. धावसंख्या जर पाहिली गेली तर 20. अजूनही काही चेंडू शिल्लक असतील. यावर किती धावा जमवल्या जातील याकडे लक्ष आहे. घोषित क्षेत्रामध्ये या धावा मिळताना आपल्याला पाहायला मिळतील.
ते असेच खेळतात का? जोश नाही वाटत आहे क्रिकेट.
धावसंख्या 21. हा चेंडू इथे मात्र वाईट बॉल येतोय. प्लस एक धावा, एकूण 2 धावा. या 2 धावांच्या मध्ये तिथे धावसंख्या पुढे जाते 23 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. या 23 धावा स्कोर कार्डवर असताना फलंदाजी चांगली झाली आहे जरूर. पुन्हा एकदा यष्टांच्या मागे अमेय चुकताना पाहायला मिळते. 24 धावा. अजूनही या षटकातील चेंडू शिल्लक असतील. राऊंड विकेट आपल्याला पाहायला मिळेल. हलक्या हाताने हा चेंडू डिक्लेरेशन बॉक्सच्या दिशेने आपल्याला जाताना पाहायला मिळतोय.
फैजल वाडकर.
एक धाव पूर्ण केली गेली. धावसंख्या 25 आपल्याला पाहायला मिळते. अंतिम षटक कोणाच्या हाती सोपवलं जाईल याकडे लक्ष आहे. अमेय रुपेश ऑन स्ट्राईक असेल. पॉइंटमध्ये क्षेत्ररक्षण केले जाते. चेंडू निर्धाव पाहायला मिळालाय. संघासाठी धावा रोखल्या जात आहेत. 25 धावा. पुन्हा एकदा पॉइंटमध्ये क्षेत्ररक्षण. इथे मात्र हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झालाय. विकेटसाठी अपील केली जाते. विकेट मिळते. विकेट क्रमांक 5 आपल्याला पाहायला मिळेल.
<laughs> कुठे आत पडला की बाहेर पडला काय कळलंच नाही. आत पडला ना इकडे. आज बॉल भरपूर वेळा आला इकडे.
आत पडला.
नेक्स्ट मॅच होई होगी ना? ही उद्याची मॅच आहे. आजच्या शेड्यूलमध्ये ही मॅच नव्हती.
धावसंख्या 26 स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळेल.
उद्याची मॅच आज खेळवून घेतात आणि उद्या सुपर ओव्हरपासून सुरुवात होईल वाटतं.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, हा चेंडू इथे मात्र निर्धाव पाहायला मिळते.
आता ही शेवटची मॅच असेल.
सकले ऑन स्ट्राईक असेल. सातव्या क्रमांकावर दाखल झालेला फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय अमेयच्या गोलंदाजीवर. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका इथे मात्र जरूर अडथळा निर्माण झालाय.
डेड बॉल नाही, डेड बॉल नाही.
धावसंख्या जर पाहिली तर 27 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते.
सुपर ओव्हर आज ना, नाही आज नाही, कारण टीम गेल्यात बऱ्याचशा. सुपर ओव्हर उद्याच खेळवतील. लवकर 5:30 वाजता बोलवलेलं आहे.
इथे मात्र एक धाव मिळते.
सुपर ओव्हर आज नाही ना?
एखाद्याच्या मध्ये धावसंख्या 28, 29 धावांचं उद्दिष्ट असेल.
हा आजच सुपर ओव्हर आज नाही ना? सुपर ओव्हर आजच करणार आहेत. टीम कुठे आहेत? आहे सर्व हो ना? आजच आहे म्हणतायत, बघूया. असेल तर ठेवीन लाईव्ह. मग लाईव्ह कट नाही करणार मग आता पाठोपाठ सुपर ओव्हर असेल तर. पब्लिक कुठे आहे? पब्लिक गेला निघून. मग सुपर ओव्हर कसे खेळतील आता? सुपर ओव्हरमध्ये जरा मजा येते.
तिथे लवकर चालू करायचं.
उद्या केलं तर कसं? आज उद्या होय, डिक्लेअर केलं होतं आज होईल म्हणून. सुपर ओव्हर आता खेळणार आहेत ना? ते विचारतात तिकडे मला व्ह्युअर्स, खेळतील ना? होय म्हणतात सर्व. Thank you.
स्टार पॅन्थर संघाचा कर्णधार थोडस समालोचन कक्षामध्ये आयोजकांशी भेटा. हलक्या खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झालाय. एक धाव इथे मिळतीये. धावसंख्या 1 असेल. पाहिले गेले तर 29 धावांचा पाठलाग करायचा आहे 30 चेंडूंमध्ये. 5 याच्या हाती पहिला चेंडू सोपवला गेलाय. कशी गोलंदाजी त्याच्याकडून केली जाईल. मुन्सिफ मुल्ला ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळतील. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, वाईट सिग्नल, प्लस एक धाव, अशा एकूण 2 धावा. या 2 धावाच्या मध्ये धावसंख्या 3 या अंकावर जाऊन पोहोचली आहे. अतिरिक्त धावा कमी खर्च करावे लागतील. पार्थ तीच तारा गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करताना जरूर दिसेल. हा चेंडू घोषित क्षेत्रामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जाते, धावसंख्या पाहिली की तर 4 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. पार्थ गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळते. डेंजरस रॉक्ससाठी हा सामना जरूर एक सराव सामना असेल, परंतु रॉयल एट संघ इथे कमबॅक करण्याचा प्रयत्न करेल सुपर ओव्हरसाठी. पंचांचा वाईड बॉलचा सिग्नल येतोय. धावसंख्येत 1 ने भर. धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचलीये 6. चांगलं क्षेत्ररक्षण होत असताना यष्टांच्या मागे आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या स्थिरावली आहे 6 या अंकावर. ऑन स्ट्राईक अमान आपल्याला पाहायला मिळतोय.
अरे काय बॉल
हलकीशी अपील पंचांकडे केली जाते. पंचाचा सिग्नल काय येईल याकडे लक्ष आहे. एक धाव, एका धावच्या मध्ये धावसंख्येत भर.
चुकवायला काढला आता मॅच प्रॉब्लेम तेच ना.
पुन्हा एकदा बॅटच्या अगदी स्टिकरच्या दिशेला चेंडू लागलाय. धावसंख्या 8 वर जाऊन पोहोचली आहे. 29 धावांचा पाठलाग करायचा आहे. पहिली ओव्हर इथे मात्र समाप्त झाली.
मला त्या अँगल नाही लाईव्ह करायचं, पण तिकडे चान्स नाही लाईव्ह राहायला, कारण स्टेज आहे, स्टेजवर उभा राहिलो ना
तिकडे नाही काय
8 धावा आपण स्कोर कार्ड पाहतोय.
तिकडे राहता येत नाही, समोर तिकडे पण राहता येत नाही, कारण तिकडे आता बेंचवाले आहेत, जास्त आहेत बेंचवाले.
गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आणला जाईल.
तिकडे इथे बाहेर राहते ह्या कोपऱ्यात डान्सच्या वाटेवर आहे. कॅमेरा आठवण आपण किती बाहेर
नाही हा हेच कसं एक बाजू आहे म्हणजे त्यातल्याच बरी आहे.
अरबाज गोलंदाजी मार्कवर इथं आपल्याला पाहायला मिळते.
बाकी ही दोन झाडं असल्यामुळे आणखीन प्रॉब्लेम येतो ना,
हलक्या खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर केला गेलाय.
त्यामुळे मागे पण एकदम जाता येत नाही. मागे गेलो ना की हे फणस आडवा आहे
चेंडू निर्धाव पाहायला मिळते.
असं झालंय.
8 धावा स्कोर कार्डवर आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. हलक्या खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र मोठे फटके खेळले जाणार नाहीयेत. कमी धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या आहेत आणि तदनंतर इथे मात्र दुसऱ्या षटकाच्या दुसऱ्या चेंडूवर इथे धाव येताना पाहायला मिळेल. धावसंख्या 9. पुढे खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र यष्ट्यांचा वेध घेणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला जरूर. धावा इथे 1 मिळेल. एका धावाच्या मध्ये धावसंख्या 10 वर आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे. 4 धावा इथे वसूल केल्या गेल्यात, पार चुकलाय. धावसंख्या 14, 15 धावांची अजूनही गरज आहे. 15 धावा अरबाज मुन्सिफसाठी. हा चेंडू इथे मात्र चांगला आहे, कमबॅक केलं गेलंय. मोठ्या फटक्यानंतर चेंडू निर्धाव हाताळला गेलाय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, एक धाव इथे पूर्ण केली जाते. धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचेल 15 वर 14 धावा इथे आवश्यक असतील.
बॉल जड आहे बा.
15 धावा, 14 धावांची अजूनही गरज आहे. पार्थ गोलंदाजी मार्कवर दाखल झालाय. 29 धावांचा पाठलाग, मुन्सिफ मुल्ला ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळेल. बॅटची कडा घेतली आहे, चेंडू घोषित क्षेत्रामध्ये जातोय. तोपर्यंत एक धाव नोंदली जाईल स्कोर कार्डवर. धावसंख्या 16. पायावर चेंडू जरूर आदळलाय. कुलटप्पाचा चेंडू इथे हाताळण्याचा प्रयत्न. हा चेंडू इथे मात्र एका धावेसाठी मोजला जाते. धावसंख्या पाहिली तर 17 धावा आतापर्यंत पाहायला मिळते. वाढवचा सिग्नल प्लस एक धाव अशा एकूण 2 धावा. धावसंख्या 19. एक जोडी धाव घेण्याचा प्रयत्न, एक धाव इथे पूर्ण केली जाते. धावसंख्या 20 आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा पार्थ मुन्सिफ मुल्लासाठी मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न. फटका चांगला आहे. धावा इथे मिळते 4. या 4 धावच्या बद्दल धावसंख्येत भर. धावसंख्या 24. 5 धावा इथे आवश्यक असतील. या 5 धावा कशा प्रकारे इथे पूर्ण केल्या जातील याकडे लक्ष आहे. स्टार पॅन्थर्स आपण सज्ज व्हायचे सुपर ओव्हरसाठी. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर एक धाव पूर्ण झाली असते, पण तो रोखलं गेलं मुन्सिफ मुल्ला यांच्याकडून. अजूनही पाहिलं गेलं तर चेंडू शिल्लक असेल. एक धाव पूर्ण केली जाते. फेकी होतीये जरूर. धावा इथे मिळतील 2. या 2 धावाच्या मध्ये धावसंख्या जाऊन पोहोचेल 26 धावा स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळतील.
हे जिंकलं तरी सुपर ओव्हर मध्ये जातील.
ती गरज आहे विजयासाठी. सिकंदर गोलंदाजी ट्रॅकवर एक धाव इथे पूर्ण केली जाते. धावसंख्या 27. रॉयल 8 संघ सुपर ओव्हर खेळ.
इथे मात्र चेंडू निर्धाव पाहायला मिळतोय. 27 धावा पुढे खेळण्याचा प्रयत्न, चेंडू इथे मात्र घोषित क्षेत्राच्या दिशेनं. धावसंख्या 28, सामना बरोबर सुटताना आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही एक धाव विजयासाठी आवश्यक असते. फेकी केली गेली या चेंडूची, सामना विजयी होते. रॉयल एट्स आणि स्टार पॅन्थर्स. आपण सुपर ओव्हरसाठी सज्ज व्हायचे. सुपर ओव्हरचे नियम तुम्हाला सांगतो थोड्याच वेळात.
सुपर ओव्हर आताच आहे.
या सामन्याचा मॅन ऑफ the match गोलंदाजी करणारा सोहम,
मला टायटलला कॉल आहे.
ज्याने हॅट्रिक पूर्ण केली रॉयल एट्स संघाकडून. 3 चेंडूंमध्ये 3 विकेट.
कोण?